हे बघा मित्रांनो, आज कशी कामं लावली ती बघा.
आता शाळा चालू झाली या म्हणल्यावर नका का आणायला. ह्या आहे त्या दादूच्या पायरा आणि तिथं आहे त्या वंकूच्या. काय ह्याला पैसे ग पैसे लागतात या मुलकाचं पैसे गेले ह्याला. कशी लेकराशीला शाळा शिकवायची हा?
आता कसं शाळा शिकते तर कोणाच ठाऊक अजून का निमेतनंच पळून येते माघारी.
तसं काय करू ना बाबा, न मुलका महागायचं काय माहिती नाही. तसं क- बापानं आणलंय ही हो. उगं मला बोललं परत खाय करू नका.
कंपास शंभर शंभर रुपये येते
आलो.
आणि दप्तर ह्यांची पाचशे पाचशे रुपये येते, सॅक पिशव्या.
ही दादूच आहे बघा आणि ही ओंकारचं आहे. ओंकारचं जुनं आहे पण म्हणलं नव नव ती म्हणणार परत दाद्याला आणलं आणि मला आणलं नाही म्हणून शिना आणलं दोघांना पण. बघा जरा सगळ्यांची लेकरं नवी घेऊन यायची ना, आपलीच लेकरं का तसं हिनीत लेवणी करायचं म्हणून शिना म्हणलं असू द्या घ्या, एवढ्यानं काय ही व्हायचं आहे, एखादी दुसरी वस्तू काय तर राहील म्हणलं घ्या. आणि येताना सांगितलं तर दादून आणायला ही पाणीपुरी, ही पण पार्सल आणलं खायला. आहे बघ बरं बरं बाबा तुझं तुझं भरून ठेवू की. आणि एक पेन आणला एकदमच एवढं की असं एक एक पेन घ्यायला तर घेऊन जातात सगळं शाळेत.
पप्पा ही खुलू बघितलं का?
नाही, काय नाही त्यात,
काय झालं?
पाणी येत नाही.
काय येत नाही तर.
पाणी असते तो आवळायची दिलं असते ती.
कसलं कशाचं पान आवळायचं?
असलं तर कटाने
हे तसलं काय नसतंय.
तू शाळेत शाळा शिकाय जायचंय, तुला नट बोलटा आवळाय जायचंय.
आवळायची असते ती हो.
नाही तसलं काय आणलं नाही बाबा.
हे बघू काय काय.
ते अर्धा डझन ह्याला द्यायच्या, ती अर्धा डझन ओंकारला द्यायच्या आणि त्यातल्या सहा त्या ह्या तीन तीन अजून त्यांना द्यायच्या.
हा आणि त्या हा
नाही बास होतंय.
मग ही आता ही किती आहे ती आहे
ती दोनशे पाणी एक डझन आणली द्या.
हे असंच ह्या दादूला देऊन टाकू.
हा, एक गट्टा दादूला द्यायचा, एक गट्टा ओंकारला द्यायचा.
ही दादूच दप्तर आहे ना, बरोबर आहे.
हा बरं, दादूला एक कंपास, ओंकारला एक कंपास, डब्याला एक पिशव्या आणि पाणी बाटल्याला.
हम्म. पाण्याच्या बाटली आता गेल्या वरच्या कुठे टाकून दिल्या का काय केल्या काय माहित.
ते उद्या याला अजून आणायच्या त्या ते स्टीलच्या बाटल्या पाण्याच्या.
दोघाला दोन आणा मग.
हां, दोघाला दोन आणायच्या. ते मगा बघितले ते आपण.
तेव्हा काही पिशवी दोन म्हणलं होतं, जरा हलक्याच वाटते ते बरं मला, पण असू द्या है ना.
टिकले म्हणजे बाद झालं ना, हलक्यान भारी म्हणजे काय एकदम जाड आणायच्या होत्या काय.
नाही जाडमध्ये पण असते ते असल्या, जरा हलकच वाटतंय.
बर असू द्या.
असू द्या, काय आपलं आणलंय.
पेन मित्रांनो ते आणले ते एक डझन, हे दुसरं आणले तर वीस पेन.
त्यात काय आहे असलं की कसलं आहे अजून
पेन आहे ती ती बारका आहे हलकं पेन आपलं.
हे असलं मी म्हणते तीच पेन्सिलच आहे.
नाही नाही हलकं पेन आहे इथं, कारण ह्यांना पेन चार दिवसाला पाच दिवसाला पेन संपते तर.
मग असं करू का, एक एक दोन दोन पेन एक एक घालू यात
हां हां त्यातला एक टाक आणि त्यातला एक टाक.
सगळ्यांना, नाहीतर हे दाखवलं तरी पोरं काय करतील माहिती आहे का? बाई दोन पेन काढले तर बघा,
ते ठेवा बाकीचं.
ही बाकीचा आणि ह्यात पेन्सिल पण आहे. सगळंच काय करायचं टाकून शिना.
हम्म
ह्या बाई दोन पेन काढले तर हे झालं दादूच, आ
हम्म
आणि हे झालं ओंकारचं. दोघांचं टेन्शन गेलं. कुणाचं का असं ना, जावा आपलं शाळा शिका, आणायचं ते आणलं. पहिलं पिशवी घेऊन शिना शाळा शिकायची जायचं. आता शाकन फिकन असल्याशिवाय शाळेला जायचं नाही. सँडल पाहिजे तर सगळं कपडे टकाटक पाहिजे ते. पहिलं लय बरं होतं, पहिलं काय नव्हतं. बाजारचं पिशव्या घेऊन तर घेऊन आम्ही गेलो शाळेला. आम्ही तर कुठं लय शाळेला शिकून डसकं लावली तर म्हणा, पण पहिलं एवढं काय नव्हतं. आता लय निघालं तर या त्यांना तसलं घेतलं तर आम्हाला पण असलंच पाहिजे आहे, असं झालंय आता हे साळ कर तो की तुझं ती दाद्याचं दप्तर आहे आणि हे तुझं आहे.
हो.
आहे पसंत. आता ती जरा मोठं आणलंय ना, त्याचा अभ्यास म्हणजे दप्तर पुस्तकं जास्त आहे ती. तुझं पाचवीचं तुला वजन होतं म्हणून मोठं दप्तर घेतलं ना. बसतंय घेऊ हा बसतंय.
होय. इतकं पण कशाला पण
हम्म आणि मग त्यातलं एक एक पेन काढले तर ह्यात ही एक पेन आणि एक पेन, ही दोन दोन पेन टाकले तर त्याला पण तेवढंच टाकलंय.
काय आहे
हा हे कुठं ठेवायचं?
त्यात?
ठेव बघ, सगळं टाकले तर दोन दोन पेन्सिल आहे, दोन पेन आहेत.
नाही.
हा जावा आता.
पेन
आणि ते काय सगळं न्यायचं नाही तर बघतोय कसं बघा, त्याला वाटतंय सगळं न्यायचं इथं काय.
आणि एक पेन्सिल कुठली?
ही पेन्सिल आणली ते शिल्लक असावं ते म्हणून शिना ती ह्यातल्या कंपासातल्या आधी ही करा आणि मग परत ह्या काढा.
यात पण होत्या ना
कोणच्या ह्यात कंपास होत रे, त्यात आणि ह्यात कंपास होत.
कंपास.
टाकलंय कंपास ह्यात. ती बॉक्स काय करायचं आहे? कंपास ह्यात टाकले रे म्या.
काय?
या.
हाय का पसंत? कशाला काढतोय ते सगळ्या? नीट ध्यानानं ठेवायचं, कशाला सगळं काढतोय आता? उद्या सकाळच्याला लवकर उठ.
सात, दहा,
नको, काय करता ती बॉक्स काय कर करायचं? ह्यातली कोणची पिशवी तुला पाहिजे घे, दोन्ही पैकी.
दोन,
हा कोणची पाहिजे घे. आणि तुझं आणि हे त्याच. झालं बा का. येताना माळवं पण आणलं, माळवं नव्हतं, माळवं संपलं होतं सगळं. येताना काय भेंडी, कारली, कोथमीर, आंब पण आणल्या तर या. करावर रस ही म्हणलं, पण आता जायचं अजून वैरणीला वैरण नाही, वैरण काढी जाऊन बघावं लागल. वाजत आले त्या साडेपाच वाजून गेले ते. कधी गेलतो दुपारा, पण जायला आणि यायला उशीर झाला कारण की गर्दी होती मावतात. त्यात दमाने गेलो, म्हणजे जरा दवाखान्यात पण काम होतं, दवाखान्यात जाऊन आलो, त्यामुळे जरा उशीर झाला. आता आल्यानंतर न बघती तर सगळं घरातलं ही काय राडा नाही होतं तसं हाय. बाहेरची गुरं ही घ्यायची ती अजून, कारण की वाट बघत बसली होती कधी येते ती कधी नाही. मग गुरं पण त्यांनी आज घेतली नाही ती अजून.
आंबा.
मग शान घाण तसंच आहे गुरांखालचं, शान टाक वायता घेऊन गेला या घरातलं बघून गुरांचं बघायचं आहे.
ते शंभर पेजेस स्क्वायर आहे त्या. हाय अशा ती कपाटात टाकायच्या. जेव्हा ह्यांच्या संपतेल्या अं, विषयाला कुठल्या कमी पडल्या, गरज लागली तर द्यायच्या, तोपर्यंत द्यायच्या नाही त्या.
बर
हाय अशा ठेव.
बर किती आहे तसं आहे तर एक दोन तीन चार पाच, पाच आहे त्या, पाच आहे त्या.
सहा आहे त्या. ओंकारला हाय ते सहा बस होतील. आ
नाही आहे सहा, सहा आहे त्या.
पाच आहेत का?
नाही सहा आहे त्या. ओके, एक दोन तीन चार पाच आणि सहा आहे का?
एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. एक बारकी खाली गेली जरा.
बारकी आहे का? नाही तसंच आहे त्या, एकच लेवल आहे, बारकी कुठली दवा.
काय करायचं?
ते पेन ती सगळं व्यवस्थित ठेवा. आणि त्या दोघांना ती छत्री पण एक आणली.
आता दोघं कारण की एका शाळेत आहे ती, त्यामुळे एकच छत्री आणली, दोन छत्री आणल्या नाही त्या, कारण की दोघं एका छत्रीत येऊ शकते ती. चांगली आहे का नाही छत्री? आ आम्हाला एक घ्यायची होती, म्हणलं कशाला,
रोज जाताना घेऊन जाईल.
हा घेऊन जावा शाळेत.
अहो, उघडते कशी माहित आहे?
माहित आहे मला उघडती कशी.
बटन आहे तिथं, बटन आहे खाली तसं.
काय याड लागले, बारकी फिरकी आहे वे. बघा की आपलं कामधंदा उरका.
मी करता.
बाहेर काय तर करून आणलं असेल. आपल्यात काय टिकतंय का?
काय केलं अंकल?
बरं असू दे, नंतर बघा येईल. दे यांच्याकडे दाबून दाबून अं, हे करते ते.
बघा काय तर केलं पोरानं. उघडले की वाय?
उघडली आहे, पाऊस यायला लागले, धरा आणि बसा.
पावसात जायचं काय?
आता पाऊस ठेवलाय.
राग गेला का नाही तुमचा?
होय होय हाय गे, तुम्ही चांगली कामं करताय.
सांगा की मला. सारखं टेन्शन टेन्शन देता स्वतः पण दुसऱ्याला पण टेन्शन देता या.
होय होय.
हा
माळवं आणलंय बघा, तीनशे रुपयाचं माळवं आणलंय.
आ, खायला लागत नाही बे, माळवं आणलंय माळवं आणलंय म्हणताय या.
कमीत कमी आज पोरांचे दप्तर आणि आणि दोन चार हजार रुपये चक्का चुरडा केलं.
जेवढं दुधाचं बिल आणलं तेवढं आज घालवून टाकलं, काहीच राहिलं नाही. ते आज मीठ कशाला आणायचं आता? आणलंय शाळा शिकाय, बा बापाचं नाव जरा करा मोठं.
होय बर बर.
हा इंग्लिश जरा फाड फुड फुड वाचा वैस.
फड फुट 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 म्हणजे?
अरे इंग्लिश रे वाचा जरा.
हा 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 बर बर बर.
नुसतं छत्री घेऊन जाऊ नका शाळेत.
होय.
काय वय?
पाऊस आला तर छत्री घेऊन जावं लागेल की.
पाऊस आल्यावरच म्हणलंय.
पाऊस येऊ दे ना येऊ दे, जाताना डबा तेवढा बांधून दे, बाकीचं काय नाही.
डबा काय डब्याचं तर काम करावं लागतंय की वरती मेन आहे.
अय्यो.
हम्म.
काय करायचं? बर
काय झालंय?
नाही नाही.
ते कसं काय फुगलंय सांगू का?
हं.
शांडेल आणलं नाही तर शांडेल म्हणून फुगल्या तर.
आणाय जायचं ते उद्या त्यांना कपडे पण घ्यायचे ते अजून.